हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तयार केलेली आहे भरलेल्या कच्च्या टोमॅटोची भाजी. ही भाजी कोणतेही वाटण न करता आपण तयार केलेली आहे. सकाळच्या धावपळीमध्ये झटपट ही भाजी तयार होते. ही कच्च्या टोमॅटोची भाजी तयार करण्यासाठी हे बघा, मी कच्चे टोमॅटो चार स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर भाजलेल्या दाण्याचा कूट अर्धी वाटी, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, हिंग आणि एक चिरलेला कांदा, गरम मसाला, धनिया पावडर, जिरे, मोहरी, हळद आणि लाल तिखट. आता आपण हे बघा कच्चा टोमॅटो छान असे चिरून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला सर्व टोमॅटो मधातून चार काप करून चिरून घ्यायचे आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये दाण्याचा कूट टाकून घेणार आहोत. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर लसण, आपण बारीक केलेला लसण खलबत्त्यामध्ये, त्यानंतर आपण यामध्ये सुके मसाले, बारीक चिरलेली कोथिंबीर, सुके मसाल्यामध्ये लाल तिखट, हळद, धनिया पावडर आणि गरम मसाला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले घेऊ शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि एक चमचा तेल, एक चमचा तेल टाकून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही बटरही वापरू शकता आणि तुम्ही यामध्ये साखरही टाकू शकता, कारण की साखरेमुळे ह्या भाजीला छान गोड आंबट चव येते. तर तुम्ही यामध्ये साखर आणि तेलाऐवजी बटरही घेऊ शकता. हे सारण छान मिक्स करून घ्यायचं आहे. हिरवे टोमॅटो खाण्यासाठी खूप पौष्टिक असतात, त्यामुळे तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे हिरव्या टोमॅटोची भाजी नक्की तयार करून बघा, खूप छान लागेल. आता हे हिरवे टोमॅटो आपण आहे ना सारण त्यामध्ये छान फुल पॅक असं भरून भरून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता सर्व कच्च्या टोमॅटोमध्ये आपण सारण छान भरून घेतलेलं आहे आणि काही काही जो मसाला आहे तो उरलेला आहे. आता मी एका कढईमध्ये एक पोळी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकणार आहोत आणि हिंग. जिरे छान फुललेलं आहे. आता आपण जे भरलेले टोमॅटो होते ते या कढईमध्ये ठेवणार आहोत.
सकाळच्या धावपळीमध्ये झटपट ही भाजी तयार होते, खायला पण अप्रतिम लागते. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे ही भाजी नक्की तयार करून बघा. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच ही भाजी नक्की आवडेल. हे बघा, एका साईडला आपले टोमॅटो छान झालेली आहे. आता आपण ही दुसऱ्या साईडने छान पलटून घेणार आहोत. हे बघा, याच्यावर आपण झाकण ठेवूया. दुसऱ्या साईडने सुद्धा छान आपल्याला टोमॅटो होऊ द्यायचे आहे. तुम्हाला चाकू मी याच्यामध्ये टाकून दाखवते. छान आपले टोमॅटो छान शिजलेले आहेत. आता आपण जे वाटण आपलं उरलेलं होतं ते आपण यामध्ये टाकूया आणि तेलामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला यामध्ये गरम केलेलं पाणी टाकायचं आहे. भाजीमध्ये गरम केलेलंच पाणी टाकायचं आहे, जेणेकरून भाजीला खूप छान कलर येईल. आता हे जे वाटण आहे तेलामध्ये छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत. आता ऑलरेडी आपले टोमॅटो छान झालेले आहेत, तर गरम पाणी टाकल्यानंतर फक्त आपल्याला पाच एक मिनटं ही भाजी छान शिजू द्यायची आहे, जेणेकरून जो पूर्ण मसाला आहे तो टोमॅटोमध्ये छान मुरल्या जाईल. हे बघा, आता यामध्ये मी जेमतेम एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून पाच एक मिनटं आपल्याला छान भाजी शिजवून घ्यायची आहे. तर बारीक चिरलेली यावरती कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. हे बघा, पाच मिनटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता भाजी खूप छान आपली शिजलेली आहे आणि भाजीला कलरही खूप छान आलेला आहे. हे बघा, चाकू टाकून मी टोमॅटोमध्ये दाखवते तुम्हाला, भाजी आपली खूप छान शिजलेली आहे. कलरही भाजीला खूप छान आलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता तुम्ही, खूप छान भाजी आपली तयार झालेली आहे. रस्साही दाटसर तयार झालेला आहे आणि ही भाजीही भाजीचा कलरही खूप छान आलेला आहे. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे भाजी नक्की तयार करून बघा, सर्वांनाच नक्की आवडेल. आणि मुलांसाठी जर तुम्ही करत असेल तर यामध्ये थोडीशी साखरसुद्धा टाका, त्यांनासुद्धा ही भाजी गोड आंबट भाजी नक्की आवडेल. आणि जी कच्चे टोमॅटो आहे ती खाण्यासाठी खूप पौष्टिक असतात, हृदयासाठी खूप छान चांगली असतात. तर तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे ही कच्च्या टोमॅटोची भाजी नक्की तयार करून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल आणि मुलांनासुद्धा आवडेल. टिफिनसाठी खूप छान आहे सकाळी.